जलजीवन मिशन राज्य पाणी व स्वच्छता मिशन यांचे पंचायत समिती फुलंब्री कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या पत्रानुसार समता विद्या मंदिर प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी श्रावणी बनसोड या विद्यार्थिनीचा तालुकास्तरीय तृतीय क्रमांक आलेला असून फुलंब्री शहरातून प्रथम क्रमांक घेतल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष त्र्यंबकराव शिरसाट यांनी तिचे अभिनंदन केले आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका मालती ढोले, शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांना सर्वांना अभिनंदन केले. तसेच शाळेच्या वतीने पंचायत समिती फुलंब्री गट शिक्षण अधिकारी धसवाडीकर आणि विस्तार अधिकारी राजेश महाजन यांचे मुख्याध्यापिका यांनी आभार मानले. आणि तसेच माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुहास सिरसाट, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, शहर अध्यक्ष योगेश मिसाळ, भाजपा तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, युवा मोर्चा शहर अध्यक्ष वाल्मिक जाधव, भगवान निराशे, नगरसेवक बाबासाहेब शेनगारे, गणेश राऊत, भाजपा चिटणीस सुमित प्रधान, नगरसेवक अजय शेरकर, संतोष जाधव, सुनील शेवाळे, नागेश भारद्वाज, गणेश तारू, कृष्णा पात्रे, आकाश गोरावणे, अजय नागरे, राम हापत, पवन घोडके, संतोष आघाडे, नवाब पटेल या सर्वांनी श्रावणी राम बनसोड या विद्यार्थिनीला शुभेच्छा दिल्या.
जलजीवन मिशन या उपक्रमांतर्गत आपल्या समता विद्या मंदिर शाळेची विद्यार्थिनी श्री कुमारी श्रावणी श्रीरंग बनसोड हिचा तालुक्यातून तृतीय क्रमांकाला आणि फुलंब्री शहरामधून प्रथम क्रमांक आला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं, समता विद्या मंदिर या शाळेच्या वतीनं, सर्व शिक्षकाच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं तिचं अभिनंदन करण्यात येतं. आणि पुढील अशाच शासकीय योजना वारंवार आम्हाला आमच्या शाळेला उपक्रम लाभो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक स्पर्धेमध्ये तिने भाग असाच घ्यावा आणि तिचं यश तिने संपादन करावं अशी शाळेच्या वतीनं तिला शुभेच्छा देते.